आणि पंचायत समिती गणाचं जे आपण प्रभू रामाच्या कृपेने आणि शुभ आशीर्वादाने आज आपण जे पॅम्पलेट प्रचाराचं तयार केले, जिल्हा परिषदेच्या उमेदवार आपल्या सर्वांच्या मार्गदर्शिका आशाताई बुचके तसेच पंचायत समिती गणाचे आपले उमेदवार संजूभाऊ वऱ्हाडी, जसं आपण गाव म्हणून सगळे बरोबर राहिलो म्हणून आज शुभारंभ म्हणून आज या ठिकाणी या ठिकाणी नारळ वाढून आणि जे प्रचाराचं पॅम्पलेट तयार केले त्याचा शुभारंभ आज आपण या ठिकाणी करत आहे. आणि त्यानिमित्त या ठिकाणी आपल्या सर्वांच्या मार्गदर्शक आशाताई उपस्थित आहे. या ठिकाणी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे डायरेक्टर आणि वितकारी सोसायटीचे चेअरमन, भाजपाचे अध्यक्ष संतोष नाना उपस्थित आहे. या ठिकाणी सावरगावचे सरपंच दीपक भाऊ बाळसराफ आपणही उपस्थित आहात. या ठिकाणी हिंगे भाऊ या पुढं सावरगावचे वितकारी सोसायटीचे माजी चेअरमन आशिष भाऊ हिंगे हे उपस्थित आहे. राजू शेठ चव्हाण ज्यांचं देवस्थानवर वडच नियोजन संयोजन असतं हे उपस्थित आहे. पारुंडे गावचे दगडूशेठ पवार आपणही उपस्थित झालात आणि गावातील सर्व कार्यकर्ते वैष्णव सावरगावचे सरपंच आणि गावातील सर्व कार्यकर्ते, कारण आता गावचा कार्यक्रम आहे, कोणाचा नामोल्लेख नाही करत. इकडे गाडेकर सरपंच आहे आणि पाहुणे मंडळी सर्वांचं मी पिंपळगाव ग्रामस्थांच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत करतो. आणि या ठिकाणी ताईंचा सत्कार मी या ठिकाणी राजाराणी खांडगे आणि
मॅडम लगे राजेश
नानी नानीच्या हस्ते बोला, शेतूनानी वऱ्हाडी या दोघींच्या हस्ते आपण करूया.
आता रोचल पटपट नानी
चला पटापट. तर
नानी
अभिभाऊ वरपे तसेच प्रसिद्ध गाडा मालक संतोष भाऊ कोंडे आपण उपस्थित झाला, आपलं सहर्ष स्वागत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम.
जय श्रीराम.
संजू भाऊ तुम आगे बढ़ो.
या ठिकाणी दुसरा सत्कार संतोष नानांचा मी या ठिकाणी विनंती करतो की दत्ता शेटवाणी या ठिकाणी बापूबाई या पुढं आणि उद्धव पाटील या.
ए गौतम राजे.
आहे ना दोन तीन करतो मी बरोबर करतो.
हं?
या ठिकाणी काहीतरी व्होल्टेज प्रॉब्लेम. सत्यवान भाऊ कुठला नेता नाही, काय नाही, पण सामाजिक नंतरचा सत्कार आपल्या गावचे म्हणजे नवीन उमेदवारी पहिले झेडपी गटात होती, पण आता पंचायत या पुढं सरपंच आहे अभि भाऊ वरपे यांचा करायचा. या या पटापट राकेश या इकडे दगडूशेठ. या. सगळ्यांना या ठिकाणी सत्कार होत आहे. मी सखाराम खांडगे यांना विनंती करतो. या. हो, जाऊ. योगेशजी डेरे या पुढे फटाफट चला. या दोघं सुजित रुजित या या दोघं दोन.
श्रीराम.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.